मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर देवीचा गोंधळ घालण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी अगदी खास जागा आहे. मंदिराच्या आवारात पसरलेली ती प्रचंड ऊर्जा, ते चैतन्य आणि शांतता या सगळ्याचा अनुभव घेण्यासाठी पायऱ्यांवर काही काळ विसावा घेणं अगदी आवश्यक वाटतं. आता आपण जाणून घेऊया श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरे होणारे काही महत्त्वाचे उत्सव. 1. रंगपंचमी. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरी होणारी रंगपंचमी ही अगदी पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरा होणारा काळभैरव भेंडोळी हा उत्सव दरवर्षी दिवाळीच्या नरक चतुर्दशी या तिथीनुसार असतो आणि हा उत्सव पाहण्याकरता हजारो भाविक अगदी गर्दी करून या मंदिरामध्ये येतात.